शिरपूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना मी खुलासा करू इच्छितो की दिनांक 16/7/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब धुळे यांनी डीपीएचा साठा खताचा पुरवठा वितरित करण्याबाबत आदेश केलेले आहेत की 28 दुकानदार विक्रेते यांना 141 मेट्रिक टन खताचा साठा हा शेतकऱ्यांना वितरित करावा विनामूल्य यासाठी आदेशित केलेला आहे. आणि यापूर्वीच भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष किशोर माळी वाघाडीकर यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांना व शासनापर्यंत पाठपुरावा करून निवेदनं दिलेले आहेत. त्याची दखल घेऊन 16/7/2025 रोजी शासनाने सदर खताचा पुरवठा हा वितरित करण्याचे आदेश केल्यामुळे आता दुकानदारांना ते खताचा पुरवठा हा वितरित करण्यासाठी मिळणार असून तत्पूर्वी दिनांक 18/7/2025 रोजी शेतकऱ्यांचे हितैषी तथाकथित यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल करून व शासनाचा प्रतिमा कशी मलिन होईल, शासनाची कशी बदनामी होईल या हेतूने त्यांनी शेतकऱ्यांना गोळा करून तहसील कचेरीच्या आवारात निवेदनं दिली व काही दुकानदाराकडे जाऊन त्यांना जाब विचारला. दुकानदारांकडे आदेश नसताना त्यांनी त्या जाब काय द्यावा यासाठी त्यांनी विचारणा केली. त्यामुळे अगोदरच डीपेचा साठा हा मंजूर झालेला होता खताचा, परंतु ही गोष्ट शेतकऱ्यांना न सांगता स्वतःची राजकीय पोळी कशी भाजता येईल, राजकीय वजन कसं वाढवता येईल, आपला स्टेटस कसं पुढे करता येईल या दुष्ट हेतूने त्यांनी ते शेतकऱ्यांना गोळा करून निवेदनं दिली. ही निवेदनं त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकऱ्यांना गोळा करून देण्यात आलेली आहेत. तरी शेतकरी बांधवांनी या भूलतापांना बळी पडू नये. युरियाचा साठा वगैरे मिळत नाही भाऊ, उपलब्ध नाही भाऊ असं.
बरं, शेतकऱ्यांचं तसं म्हणणं होतं.
नाही, शेतकऱ्यांचे जे हितैषी आहेत त्यांचं म्हणणं.
बरं, त्याच्या रिगार्डिंग मी आपल्याला एक सांगू इच्छितो की आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांनी जो 16/7/2025 रोजी जो बफर स्टॉक रिलीजच्या अनुषंगाने आदेश काढला, त्याच्यामध्ये आपल्या शिरपूर तालुक्यातील 55 जे कृषी खत विक्रेते जे आहेत त्यांना जवळपास 382.23 मेट्रिक टन एवढा साठा हा त्यांना अलॉटमेंट केला होता आणि त्याचं आज रोजी सकाळी 10 वाजेपावे तो 100% त्याचं वितरण देखील झालं आणि ते शेतकऱ्यांपर्यंत पण पोहोच देखील झालेला आहे. त्याला जोडून अजून मला सांगावंसं वाटतं. मी संजय हिम्मतराव पवार, तालुका कृषी अधिकारी शिरपूर, आपल्या शिरपूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी एक नम्रपणे आवाहन करू इच्छितो की गेल्या काही दिवसापासून काही स्थानिक जे वृत्तपत्र आहेत त्या ठिकाणी युरियाचा तुटवडा या आशयाखाली काही न्यूज या ठिकाणी येत आहेत. त्याच्या रिगार्डिंग मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की शिरपूर तालुक्यामध्ये 14/7/2025 रोजी चंबळ फर्टिलायझर कंपनीच्या वतीनं 350 मेट्रिक टन इतका साठा हा पुरवठा करण्यात आला होता. त्याचप्रमाणे शिरपूर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आपण या ठिकाणी दिनांक 9 जुलै 2025 रोजी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना, आमच्या जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी महोदयांना आम्ही पत्र लिहून या ठिकाणून स्पेशल बफर स्टॉक आहे हा रिलीज करण्याच्या अनुषंगाने एक विनंतीपर पत्र दिलं होतं. त्याच्या अनुषंगानंच दिनांक 16/7/2025 रोजी आपल्या शिरपूर तालुक्यातील 55 कृषी सेवा केंद्र यांच्या माध्यमातून 383.23 मेट्रिक टन युरिया साठा हा उपलब्ध करण्यासंदर्भात आदेश निर्गमित झाला आणि हा संपूर्णपणे साठा हा सर्व वितरकांपर्यंत पोहोच झालेला आहे. तो त्यामुळे सर्व ज्या ज्या शेतकऱ्यांना युरियाचा आवश्यकता असेल ते त्या ठिकाणून विकत घेऊ शकतात. माझ्या माहितीनुसार बऱ्यापैकी लोकांनी हा युरियाचा साठा घेतलेला आहे. गेल्या काही ज्या वृत्तांकनाच्या अनुषंगाने मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो, कृपया आपल्याला जितका युरिया खताची आवश्यकता असेल आपण तितक्याच खताचा साठा या ठिकाणी घ्यावा. अतिरिक्त साठा यामध्ये कृपया करून करू नये, कारण एवढ्यासाठी की कारण गेल्या काही पुढच्या आठवड्यामध्येच आपल्याकडं काही 5-7 ज्या कंपन्या आहेत ज्या रासायनिक खत पुरवठा करतात, ज्यामध्ये गुजरात नर्मदा फर्टिलायझर कंपनी असेल, RCF असेल, यांच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यासाठी 4419 मेट्रिक टन एवढा युरिया साठा हा या ठिकाणी प्रोव्हाइड केला जाणार आहे. त्यामुळे भविष्यात देखील युरिया खताचा तुटवडा निर्माण होण्याची कुठेही शक्यता दिसणार नाही, हे या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
सदर रासायनिक खतांच्या टंचाईच्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी संजय पवार साहेब यांचे मी स्वतः कार्यालयात जाऊन भेट घेतली असता त्यांनी सांगितले की यापूर्वी रासायनिक खताचा तुटवडा झालेला नव्हता व यापुढेही होणार नाही आणि आता सदर रासायनिक खतांचा पुरवठा हा सुरळीत आम्ही त्यांना शेतकऱ्यांना वाटप करत आहोत. तसं आम्ही शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे आणि यापुढेही आम्ही शेतकऱ्यांना रासायनिक खतांच्या साठाचा पुरवठा हा कमी पडू देणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहोत.